कलरफुल साड्या आणि कलरफुल फेटे पाहून थोडं अवघडल्यासारखं झालं, कारण का ओळखीचे कमी होते फार मला ओळखणारे तसे. म्हणजे आता आपल्या बॅचमध्ये ना आमच्या, मी एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचा S S C pass out, म्हणजे आम्ही ज्यावेळी एस एस सी असेल त्यावेळी तुमचा जन्मही झाला नसेल कदाचित. म्हणजे एवढा एज डिफरन्स आहे, त्यामुळे तुम्ही मला ओळखणं अपेक्षित नाही किंवा मी तुम्हाला ओळखणं अपेक्षित नाही. त्यामुळे थोडंसं जरा अवघडल्यासारखं झालं आणि थोडं क्राऊड पासून थोडासा खाली दूर जाऊन एक थोडं बोर्ड बघत राहिलो. एस एस सीला पंच्याऐंशी शहाऐंशीला मी प्रथम आलो होतो, त्या बोर्डाचा एक हळूच फोटो काढून घेतला स्मरणात राहावा म्हणून. खरं तर सातवीलाही शिष्यवृत्तीला मी आलो होतो प्रथम या ठिकाणी, पण तो बोर्ड आता कुठं गायब झालाय असू द्या, कदाचित हाही होऊ नये त्याच्या आधी आपला फोटो काढून घेतला. नंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी आलं, थोडं अवघडल्यासारखं वाटलं, कारण की हे खरं तुमचं गेट टुगेदर, तुमचा एन्जॉयमेंटचा क्षण आणि गुरुजनांचा सत्कार, आणि याच्यामध्ये आपण काय करतोय मध्ये असं मला थोडंसं आपण काहीतरी घुसखोरी करतो काय असं मला थोडं वाटलं प्रशांतजी, म्हणजे तुमच्या आनंदाच्या मध्ये येऊ नये असं. आणि सत्कार केल्यावर आणखी थोडं अवघडल्यासारखं झालं, कारण कसं आहे म्हणजे या, आम्ही या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे गेलेलो आहे. अभिनंदन, आभार, नको अभिनंदनाचे हार, नको आभाराचा भार, नको स्तुतीची लाट, चालावी आपलीच वाट, <laughs> याप्रमाणे आपला मार्गक्रम आज सुरू आहे. त्यामुळे आणि आता आणखी भाषण करायला दिलं आणखी आवडल्यासारखं वाटलं, म्हणजे त्यामुळे जास्त वेळ निश्चितच घेणार नाही. खरं तर म्हणजे गुरुजनांबद्दल मलाही आदर आहे खूप, त्यांच्याबरोबर म्हणजे देसाई सरांबरोबर आम्ही या खाणीमधून दगड उचलून या शाळेचं काम केलेलं आहे. एकदम लहानपणची गोष्ट, म्हणजे त्यावेळेचं औषधी अवसरीचं वर्णन करत नाही आता मी याच्यामध्ये. तरी आपण हे गेट टुगेदर आयोजित केलं, एक चांगला ग्रुप केला, याचा फायदा तुम्हाला भविष्यात कळेल की कसा आहे. आता खरं पाहिलं तर आत्ताच फायदा एक सांगून देतो की भविष्यात तुमची मुलं मुली लग्नाला येणार आहेत, तुमच्याकडं तुमच्याकडं फेटेवाला आहे, तुमच्याकडं मेकअप आर्टिस्ट पण आहेत, त्या चांगला इव्हेंट मॅनेजर पण आहे, तुमच्याकडे कपडेवाला पण आहे, तुमच्याकडे दूधवाला पण आहे, भाजीपाल्यावाले पण आहे, तुमच्याकडं फुलावाला पण आहे, आणि जे काय उरलं सुरलं असेल तर आम्ही आहोत. त्यामुळे तुम्हाला कधीच काही आणि सर्वांना खूप खूप तुमच्या भावी आयुष्यासाठी सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.